पिंपरी चिंचवडमध्ये एका जिममध्ये वर्कआउट करत असताना एका तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिलिंद कुलकर्णी असं या 37 वर्षीय तरुणाचं नाव आहे. ही संपूर्ण घटना जिममधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे, ज्यामुळे या घटनेचं गांभीर्य समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मिलिंद कुलकर्णी यांनी 6 महिन्यांपूर्वी जिम जॉईन केली होती, पण ते नियमित वर्कआउट करत नव्हते. घटनेच्या दिवशी नेहमीप्रमाणे वर्कआउट केल्यानंतर ते पाणी पिऊन बसले होते, पण अचानक त्यांना चक्कर आली आणि ते जागेवरच कोसळले. जिममधील इतर लोकांनी त्यांना तात्काळ रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. गेल्या काही वर्षांपासून जिममध्ये वर्कआउट करताना हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू होण्याच्या घटना वाढल्या आहेत. याआधी फरीदाबादमध्येही अशाच प्रकारे एका तरुणाचा जिममध्ये मृत्यू झाला होता. या घटनांमुळे तरुणांमध्ये आणि फिटनेसबाबत जागरूक असलेल्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. तज्ज्ञांच्या मते अनियमित वर्कआउट, आहारातील बदल आणि ताणतणाव ही हृदयविकाराची प्रमुख कारणं असू शकतात. त्यामुळे वर्कआउट करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.